शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस पिकातील पातेगळ याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत, अभ्यासणार आहोत. शेतकरी मित्रांनो, यामध्ये माहिती घेत असताना कापूस पिकाचे पातेगळ का होते, कारणे काय आहेत, त्याचबरोबर त्यावरती उपाय काय, नियंत्रण काय करणे करणे गरजेचे आहे, कोणकोणत्या फवारणी घेणे गरजेचे आहे जेणेकरून पातेगळ थांबवून बोंड पात्याचे बोंडात रूपांतर झाले पाहिजे. शेतकरी मित्रांनो, प्रथम बघितलं तर पातेगळ का होते याचा विचार करणे गरजेचे आहे. त्या ठिकाणी जैविक अजैविक वेगवेगळी कारणे आपल्याला दिसून येतात. त्यामध्ये पहिलं बघितलं तर शेतकरी मित्रांनो बघा, ज्या वातावरणामध्ये बदल आहेत बघा, कधी कधी सूर्यप्रकाश जास्त प्रमाणात म्हणजे ऊन जास्त पडतो, कधी कधी ढगाळ वातावरण खूप मोठ्या प्रमाणात येतं, यामुळे सुद्धा आपल्या पिकाचे पातेगळ, कापूस पिकाचे पातेगळ आपल्याला झालेले दिसून येते. दुसरं बघितलं तर अन्नद्रव्याची कमतरता शेतकरी मित्रांनो, म्हणजेच काय, ज्यावेळेस एन पी के देत असतो आपण, एन पी के नंतर दुय्यम अन्नद्रव्य देणे गरजेचे असते, परंतु आपण एन पी के दिल्यानंतर आपण त्या ठिकाणी थांबतो, दुय्यम अन्नद्रव्य देत नाही, त्यामुळे सुद्धा आपल्या पिकाची आपल्या कापूस पिकातील पातेगळ आपल्याला झालेले दिसून येत असते. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो जास्त पाऊस झाला तर आपल्याला बुरशीजन्य रोग आपल्या पिकामध्ये, कापूस पिकामध्ये आपले आलेले दिसून येतात. बघा, पावसाळ्यामध्ये जर जास्त प्रमाणात पाऊस होत असेल तर बुरशीजन्य जे रोग असतात ते वाढलेले दिसून येतात, त्यामुळे काय होतं, पातेगळ आपल्याला झालेले दिसून येतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जी नत्रयुक्त खते आहेत, म्हणजे नत्रयुक्त खतांचा अनावश्यक जो वापर आहे किंवा नत्राची वाढ जास्त प्रमाणात होते. बघा, पावसाळ्या पावसाळ्यामध्ये काय होतं, पाऊस जास्त झाल्यानंतर ऑटोमॅटिकच हवेमध्ये नत्राचे प्रमाण वाढले जाते. त्याचबरोबर आपण पिकाला युरिया हे खत देत असतो, युरियामुळे काय होतं, नत्राचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढले जाते. नत्राचे प्रमाण वाढल्यानंतर आपोआपच पातेगळ नक्कीच होणार आहे त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर पाण्याचा ताण हा खूप मोठा परिणाम करणारा घटक आहे शेतकरी मित्रांनो. बघा, आपले कापूस पीक काय काय ठिकाणी काय होतं, फक्त पावसाच्या पाण्यावरती लावले जाते. शेतकरी मित्रांनो, पावसाच्या पाण्यावरती जर पीक असेल तर बघा, काय काय वेळेस पाऊस जास्त अति जास्त पडतो, त्यामुळे पातेगळ होते. काय काय वेळेस पाऊस पडत नाही, त्यामुळे सुद्धा पाण्याचा ताण पडला तर त्या ठिकाणी पातेगळ सुद्धा आपल्याला झालेले दिसून येते शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर जे अंतर, जे कापूस पिकातील अंतर लागवड आहे चार बाय पाच फूट, हे जे अंतर आहे किंवा इतर जे काय दोन बाय तीनचे अंतर घेतात, त्यामुळे सुद्धा जास्त दाट कापूस झाल्यानंतर त्या ठिकाणी पातेगळ शंभर टक्के होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, याचा आपण त्याचबरोबर जे मायक्रोन्यूट्रन आहेत त्याचा वापर करणे गरजेचे आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजेच काय, N Q N P K बरोबर दुय्यम अन्नद्रव्यसुद्धा आपल्या कापूस पिकाला देणे गरजेचे आहे. त्यामुळे काय होतं, आपल्या पिक कापूस पिकाची वाढ योग्य त्या प्रमाणात होते आणि त्याचबरोबर पाते असतील, त्याचबरोबर पातेचे बोंडात रूपांतरही चांगल्या प्रकारे आपल्याला झालेले दिसून येणार आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, हे आपण कारणे पाहिजे, आता याच्यावरती नियंत्रण कसं मिळवलं पाहिजे याचाही थोडक्यात अभ्यास करण्याचा प्रयत्न करूया. शेतकरी मित्रांनो, पातेगळ जर जास्त प्रमाणात होत असेल तर आपल्याला लगेच एक स्प्रे घेणे गरजेचे आहे, जे की तुम्हा सर्वांना माहितीच आहे. प्लॅनोफेक्स चार एम एल प्रति पंधरा लिटर पंपाला घेऊन, त्याच्यामध्ये दुसरं बघितलं घटक तर बोरॉन तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाला घेऊन तुम्ही याचं कॉम्बिनेशन करून स्प्रे करा, नक्कीच पातेगळ त्या ठिकाणी आपल्याला थांबलेले दिसून येणार आहे. नक्कीच त्या ठिकाणी त्याचा चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा होणार आहे शेतकरी मित्रांनो. जर आपल्या कापूस पिकाची अनावश्यक जर वाढ होत असेल त्यामुळे काय पात्याचं बोंडात रूपांतर होत नाही, ते अनावश्यक वाढ थांबवण्यासाठी चमत्कार या ज्या टॉनिक आहे जी पी जी आर आहे त्याचा वापर करा. नक्कीच त्या ठिकाणी आपले पाते आपले पातेगळ त्याचबरोबर जी अति अनावश्यक वाढ आहे कापसाची थांबून पात्याचे बोंडात रूपांतर होण्यासाठी चांगल्या प्रकारे फायदा आपल्याला दिसून येणार आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो बघा, सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याकडे पाऊस नाही, त्यामुळे काय होतं, पिकांवरती ताण आलेला असतो, त्यामुळे पातेगळ होत असते. बघा, अशा ठिकाणी कोणती आपण कॉम्बिनेशन घेतलं पाहिजे तर बघा, चिलेटेड झिंक बघा, आपल्या इकडे पाऊस नाही, पाणी ओलावा जर आपल्या पिकामध्ये नसेल कापूस पिकामध्ये तर आपण चिलेटेड झिंक त्याचबरोबर चिलेटेड कॅल्शियम, चिलेटेड झिंक आणि चिलेटेड कॅल्शियम तीस ग्रॅम प्रति तीस ग्रॅम पंधरा लिटर पंपाला जर घेतला आपण तर त्या ठिकाणी स्प्रे केला तर नक्कीच त्या ठिकाणी पातेगळ आपल्याला कमी झालेली किंवा पातेगळ थांबलेली आपल्याला दिसून येणार आहे शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जर आपल्या पिकामध्ये कापूस पिकामध्ये ओलावा जर असेल जमिनीमध्ये तर त्या ठिकाणी पातेगळ थांबवायची असेल तर नक्की आपण पुढील कॉम्बिनेशनचा वापर करा, फायदा तुम्हाला चांगल्या प्रकारे होईल. त्यामध्ये घेत असताना तुम्ही शेतकरी मित्रांनो चिलेटेड कॅल्शियम तीस ग्रॅम, चिलेटेड बोरॉन तीस ग्रॅम, त्याचबरोबर प्लॅनोफिक्स बाहेर कंपनीचं प्लॅनोफिक्स जे जे की चार एम एल प्रति पंधरा लिटर पंपाला हे प्रमाण घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, बघा आतापर्यंत आपण जे तीन कॉम्बिनेशन सांगितले आहेत, लगेच आपण पातेगळ थांबवण्यासाठी कोणतं घेतलं पाहिजे, त्याचबरोबर पाणी कमी असेल तर त्या ठिकाणी कोणती फवारणी घेतली पाहिजे किंवा ओलावा जर पिकामध्ये असेल तर कोणती फवारणी घेतली पाहिजे जेणेकरून चांगल्या प्रकारे फायदा आपल्याला झालेला दिसून येणार आहे. तुम्ही नक्की याचा वापर करा आपल्या पिकामध्ये, तुम्हाला चांगल्या प्रकारे फायदा झालेला दिसून येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस पिकातील पातेगळ याविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडली असल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.